हा आहे बिड बिडकीन ते येवला गंगापूर वैजापूर मार्गे जाणारा दोनशे पंधरा महामार्ग. हा स्टॉप आहे गुरुधानोरा. आता इथं डिवायडर टाकणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण जे वाहने सुसाट येत असे, हा जो फाटा आहे इथे चौफुल्ली आहे, या चौफुल्लीवरती इकडे जवळपास वीस गावांना जाणारा हा रस्ता आहे गुरुधानोऱ्यातून, आणि इकडे एम I D सीत जाणारा एक चौफुल्ली. या सुसाट वाहनामुळे आता जो छोटा हत्ती येतोय आणि जी गाडी येते ह्या उभ्या रस्त्याने येणाऱ्या गाडीमुळे कित्येक अपघात घडत होते, परंतु आता डिव्हायडर टाकलं तिकडून हे डोकेदुखी ठरत आहे. हेच जर वेग कमी ठेवला असता, प्रत्येकाने गाडीवरती नियंत्रण ठेवलं असतं तर ही गोष्टही करावं नसती लागली. परंतु असो, हे डिव्हायडर असणं अत्यंत गरज आहे. आता बरेचसे लोक किंवा गाड्यांचे नुकसान होतात, सुसाट येतात आणि डिव्हायडरवर आदळून त्या गाड्यांचे काही नुकसान होत आहे, परंतु जीव जाण्यापेक्षा नुकसान कधीही चांगलं. परंतु असो, आत्ताच्या एका गाडी बैलाचाही थोडंसं नुकसान झालं. गाडी बैलाच्या मुळीसह एक महिलाही त्या डिव्हायडरला गाडी आ म्हणजे आदळल्याने खाली पडली. आता हे बघा, त्रास होतोय मान्य आहे, पण कुणाचा जीव जाण्यापेक्षा हा त्रास कधी बरा वाटतो, कारण या चौफुल्लीवरती कायम वर्दळ असते. शाळकरी मुले मुले शेतात जाणारे वयस्कर महिला या रस्त्याने कायम जात असतात, उभ्या रस्त्याने, आणि सुसाट वाहनांचा अंदाज न आल्याने इथे कायम अपघात घडणारं ठिकाण हे गुरुधानोरा आहे. परंतु या डिव्हायडरमुळे आता गाड्यांचा वेग कमी होतोय आणि अपघातही थोडे जीवितहानी टळते. अपघात हे थोडेफार होतच असतात. चला, धन्यवाद. वाहने सावकाश चालवा.